मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि दातदुखीवरती घरगुती उपाय आपण कसे करू यावरतीच आजचा आपला व्हिडिओ आहे. मित्रांनो, दात दुखल्यावरती वेदना किती होतात मित्रांनो, ज्या व्यक्तीचं दात दुखत असेल तर त्या वेदना त्याच व्यक्तीला माहिती असते. मित्रांनो, दात दुखी झाल्यावरती आपल्याला कधी कधी झोपसुद्धा लागत नाही, आपल्याला जेवण करावंसे वाटत नाही, काही थंड पेय प्यावंसं वाटत नाही मित्रांनो. तर आपण आपल्या घरामध्ये मिळणाऱ्या वस्तूपासून दातदुखीवरती घरगुती उपाय कसं करू शकतो, प्रभावी उपाय कसं करू शकतो, आज ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, दात दुखी झाले तुम्हाला, घरीच करूया हे उपाय. दात दुखणे खूप त्रासदायक असते, पण घाबरू नका. काही सोपे घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लवंग मित्रांनो सर्वांच्या घरामध्ये असतं. लवंगमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात. तुम्ही दुखणाऱ्या दातांवरती लवंग ठेवू शकता किंवा लवंगाचं तेलसुद्धा आपण वापरू शकता, त्यापासून दात दुखणे थांबू शकते मित्रांनो. आता दुसरा उपाय आपण पाहूया की घरामध्ये आलं आपल्याला सहजतेने मिळणारी वस्तू आहे. जर तुमचं दात दुखत असेल, आलाचं तुकडं घ्या, थोडंसं चावा, ज्या ठिकाणी दात दुखत असेल त्या ठिकाणी थोडं दाबून ठेवा मित्रांनो काही वेळ. ते तोंडामध्ये गेलं, खाल्लं तरी आपल्याला त्यापासून काही होत नाही मित्रांनो. तुमचं दात ठणकण्यापासून, दात दुखण्यापासून आपल्याला थोडा आराम मिळू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, मिठाचे पाण्याचे गुळणे जरी तुम्ही केले, थोडा कोमट पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याचे गुळणे करायचे, त्यापासून सुद्धा दात ठणकण्यापासून आपल्याला आराम मिळू शकतो. आपण हे घरगुती उपाय करू शकतो मित्रांनो. आता अमृतची पाने जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा आजूबाजूला झाड असेल, त्याची 2-4 पानं तोडायची आणि ती पानं उकळायची, कोमट पाणी असू द्यायचं आणि त्याचे गुळणे करायचे. आणि दात ठणकत असेल ना तर मित्रांनो काही प्रमाणामध्ये आपल्याला आराम दात ठणकण्यापासून मिळतो मित्रांनो. ही माहिती केवळ मित्रांनो तात्कालीन आराम देऊ शकता बरं काय. जर तुम्हाला अजूनही दात दुखत असेल, हे जेवढे आपण घरगुती उपाय सांगितले हे सगळं करून जरी दात दुखत असेल तर मित्रांनो तुम्ही डॉक्टराचा सल्ला घ्यायला पाहिजे. दातदुखीचे कारण शोधून त्यावर मेन उपाय करणं आवश्यक आहे मित्रांनो. ही माहिती केवळ तुमच्यासाठी घरगुती उपाय, तात्पुरते उपाय करण्यासाठी ही माहिती आपण दिलेली आहे मित्रांनो. आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. जर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा.